जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. बोला सर्वांनी. ज्ञानदीप ताई जय शिवराय, जय शिवराय ज्ञानदीप ताई, खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे ताई. लाईक डन, धन्यवाद. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. शुभ प्रभात. झाला का चहा ताई? Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई. झाला का चहा? हो, चहा झाला. आबाळ आले आहे काय ज्ञानदीप ताई, का ऊन आहे? इकडे आबाळ आले आहे. तुमच्याकडे ऊन आहे का आबाळ आला आहे? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त ताई. शुभ गुरुवार, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मला सर्वांनी. आबाळ आले आहे. हो, इकडं पण आबाळ आले आहे ताई. भैया गायत्रीची शाळा चालू झाली असेल कालपासून. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय. बोला सर्वांनी. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा.
बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला ताई दादा मित्रांनो, आपला मौल्यवान वेळ सर्वांनी मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय.